तर कसं काय भावांनो, स्वागतम तुमचं अजून एका फ्रेश व्हिडिओ कॉन्टेंट मध्ये.
अरे दत्ता गेला का?
पहिलाच सांगायची गोष्ट म्हणजे मी या सरांवरती रोस्ट मारणारच नव्हतो, पण काय करणार, युट्यूबवरती इंस्टावरती कोणी क्रिंज रील स्टार अजून दिसलंच नाही.
प्रभातमध्ये जेव्हा पिक्चर लागायचा तेव्हा लाग लाग असं वाट कळायचं त्यांना की लागणार आहे, तेव्हा घरचा पुरुष सायकलनी रविवारी ॲडव्हान्स बुकिंग करायला सायकलनी जायचा.
त्यांना तर कोण ओळखत नाही. हे आपल्या मराठी इंडस्ट्रीचे film maker, actor, story teller, singer हे सगळंच आहे. मी लहानपणापासून या सरांचे मूवीज बघतोय, त्यामुळे कोणीही असं समजू नका की मी या सरांना हेट करतोय, असं काय नाहीये. तर सरांचा आता थोडंसं बाजूला ठेवूया आणि आपला कार्यक्रम आपण सुरू करूया.
प्रभातमध्ये जेव्हा पिक्चर लागायचा तेव्हा लाग लाग असं वाट कळायचं त्यांना की लागणार आहे, तेव्हा घरचा पुरुष सायकलनी रविवारी ॲडव्हान्स बुकिंग करायला सायकलनी जायचा.
त्या काळात तर सर किंडर जॉय खायला पैसे नव्हतं, मग हॉल तिकीट घ्यायला कुठनं पैसे यायचे?
आणि तो करता पुरुष जात असताना त्याची मुलं वाट बघायची त्याला की हा आता बाबा चाललंय. कोणाचं? सचिनचं पिक्चर.
त्या काळात दुसऱ्या पण नटनट्या होत्या, पण नाही, सरांना तर स्वतःच नाव मिरवायचं आहे.
अरे दत्ता गेला का हे असं आईने विचारलं, अरे सचिनचं लागतंय ना पिक्चर,
लहान मोठे म्हातारे कोतारे सगळं काम धंदा सोडून सचिन सरांचा पिक्चर बघायला जायचे, थोडंसं अजीब वाटत नाही का?
हॅलो, एसीपी प्रद्युमन है.
ते तिकीट काढायला बाबा चालले.
ये क्या बक रहे हो मादरचोद?
मग त्याच्यानंतर तिकीट आल्यानंतर ती मुलं आपल्या हातात ती तिकीटं घ्यायची चार दिवसानंतरची, आणि ती पाहायची तिकीटं की ह्या हे आहे का सचिनच्या पिक्चरचं तिकीट आहे, या पिक्चरला हे पिक्चर आपल्याला पाहायला जायचं आहे. मग तो दिवस ज्या दिवशी तो सोहळा होणार आहे त्यांच्याकरता सोहळाच. मग ते कपडे कुठले घालायचे?
हो सर, कपडे नवीन घ्यायला तुमचा पिक्चर आला होता, दिवाळी आली नव्हती, किती फेकता यार.
आणि मग बाबांच्या बरोबर एका मुलाने हात पकडलेला, आईचा हात एका मुलाने पकडलेला.
एवढं सगळं बघायला हे सर कधी जायचे काय माहित. त्याच्या व्यतिरिक्त सरांचे अजून खूपच इंटरव्ह्यू आहे, ते पण थोडंसं बघून घेऊया.
हो, तो स्वभाव असतो.
तर हा हा.
नाही, माझ्याशी तर खूपच गोड आहे, because I am her blue eyed boy.
ओ.
हां, ते माझे खूप लाड करतात.
जयाजी म्हणजे जया बच्चन यांचा लाड करतात. हो सर, ही म्हातारी स्वतःच्या नवऱ्याचा लाड करत नाही, मग यांचा लाड कसं करतात?
तर आणि बहुतेक काही वेळेला ते अमितजींना आवडत नाही.
अरे हम तो गरीब हैं.
सचिन सर तर खूपच आबाळ हेपलू झाल्यात. मी तर म्हणतोय सचिन तेंडुलकरांना जो रत्न दिला होता तसाच एक प्लॅस्टिकचा रत्न करून या सचिन सरांना पण देऊन टाका.
नाही, माझ्याशी तर खूपच गोड आहे, ते माझे खूप लाड करतात आणि बहुतेक काही वेळेला ते अमितजींना आवडत नाही, ते माझे खूप लाड करतात.
उपटा शेट खावा बिस्किट लाव.
मागे एकदा माझी तब्येत बरी नव्हती, तेच बरं होतं, कमीत कमी आज हे बघायला भेटलं नसतं. सरांच्या इंटरव्ह्यू मधून अजून एक सीन आहे, तो पण थोडंसं झेलूया.
तर त्यावेळेचे सगळे सीन्स एकत्र केल्यानंतर काही लोकांना असं वाटलं की
सचिन सरांनी मांजा पिऊन इंटरव्ह्यू द्यायला आल्यात असं वाटायला लागले आता.
तर त्यावेळेचे सगळे सीन्स एकत्र केल्यानंतर काही लोकांना असं वाटलं की अमजदचा आवाज हा गब्बर सिंगचा आवाज वाटत नाही आहे.
हे सर शोले पिक्चर मध्ये झाडभर पण नव्हते, पण स्वतःच कौतुक तर रातभरच करणार आहे.
यांच्यापेक्षा तर आता मला तो भैया शेठ पण शहाणा वाटायला लागलाय.
सचिनजी, अ, नवरा माझा नवसाचासाठी आम्हाला एकोणीस वर्ष वाट बघावी लागली. तुमचे असे अनेक सिनेमा आहेत ज्याचा सिक्वेल यावा अशी आमची इच्छा आहे. विशलिस्टमध्ये पहिला सिनेमा अशी ही बनवा बनवी आहे. तर मग आम्हाला पुढे असे काही अजून सिक्वेल बघायला मिळणार आहेत की?
डोक्यात काय आलं तर नक्कीच बघायला मिळतील, पण अशी बनवाबनवीबद्दल जर स्पष्टपणे सांगायचं झालं तर मी सिक्वल बनवण्याच्या इंटरेस्टमध्ये नाही आहे.
ते एकतर तो आम्ही प्रोड्यूस केलेला नाही आहे.
यांच्या समुद्रामध्ये आता या मॅडम पण सूर मारू लागले.
पण जरी त्यांचं असलं तरी अशी बनवाबनवी आम्हाला दोघांनाही असं वाटलं.
हे बघा, हां, नाही, त्याचं मूळ कारण म्हणजे लक्षात.
सरांचा ॲटिट्यूड तर बघा, सस्ता अल्लू अर्जुन महाराष्ट्रात आला असं वाटायला लागले.
पण जरी त्यांचं असलं तरी अशी बनवाबनवी आम्हाला दोघांनाही असं वाटलं.
हे बघा, हां, नाही, त्याचं मूळ कारण म्हणजे लक्षात.
एक गोष्ट चांगली बोलल्यात, बाकी तर फेकूचंद सारखं फेकतच राहत्यात.
ऑर्डर करू नका मला, ह्याला बोलवा, त्यांना बोलवा.
यांच्यामध्ये सचिन पिळगावकर कमी आणि जया बच्चन जास्त वाटायला लागलेत.
कळलं तुम्हाला? तुम्हाला कळलं पाहिजे कसं बोलायचं कोणाशी.
सचिन पिळगावकर आहेत का सचिन शेळगावकर आहेत हे फक्त कोणीतरी सांगा मला.
तुम्हाला कळलं पाहिजे कसं बोलायचं कोणाशी.
कसं कोणाशी बोलायचं हे तर पहिला तुम्ही शिकून घ्या, मग सगळे शिकतील. त्यांचा फोटो सेल्फी काढायची इच्छा तरी कशी होत्या हेच मला समजणं झाले.
अरे एक मिनट रुक जा यार, मेरा चश्मा तो मेरे को साफ करने दे.
तर बास भावांनो, व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक तर करून टाका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्दीमुळे माझ्या आवाजामध्ये खूपच बदल झालाय, तरी पण तुमच्यासाठी व्हिडिओ करायला लागलोय. तर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब लवकर करून टाका. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.
लाईक करा आणि एक्स वाय.